हा बोला.
जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
तर कालची जी अठ्ठावीस सप्टेंबर तारीख होती, कालचं वातावरण पाहता कुठलीही परिस्थिती अशी वाटत नव्हती की पाऊस वसरल, पण तुम्ही जो अंदाज दिला पाऊस पूर्णपणे वसरलेला आहे.
हम्म हम्म
आज सूर्यदर्शन देखील झालेलं आहे.
हम्म हम्म.
तर अनेक शेतकरी विचारतात की यापुढे देखील पाऊस आहे का, कारण सध्या बंगालच्या उपसागरात एक नवीन चक्रीवादळ घोंगरत असल्याची माहिती सध्या येत आहे.
हो आहे ना. ती माहिती पण दिलेली आहे आपणच आणि त्याला झालेत आता आठ दिवस. एका चक्रीवादळाच्या पाठोपाठ दुसरं सायक्लोन आहे, तुमच्याकडे ती रेकॉर्डिंग पण अवेलेबल आहे.
बरोबर सर,
आणि परिस्थिती अशी आहे की सध्या वातावरण हे वाऱ्यामुळे निवळलं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये गरमी वगैरे जाणवत नाही, ना ढगांचा आकार वगैरे तोच आहे. परिस्थिती नॉर्मल झालेली आहे, पण दोन तीन दिवसासाठी नॉर्मल आहे. याच्यामध्ये एखादा फटकारा फुटकारा दुपारनंतर दिवस मावळता काही लोकेशनला येऊ शकतो. हम्म पण ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन ह्या अवकाळी पावसापासून वाचलं असेल त्यांना काढण्यासाठी ही संधी मिळते.
बरोबर
जे काय आपण युद्ध पातळीवर जे काही कामं करतोय ते आता थोडंफार का होईना धान्य ते आपल्या घरात येऊ शकतं, त्यासाठी हा खटाटोप आहे. आणि हे तीन दिवसाच्या संधीचं सोनं करा असं माझं एक वैयक्तिक विनंती आहे. नंतर पुढे आपण जर पाहिलं ना तर आता हे जे काही दोन चार दिवस आहे, दोन तारखेपर्यंत संधी, तर ह्या दोन चार दिवसामध्ये पाऊस येईल, पण ज्या नुकसान होईल असं नाहीये. आपण तर सोयाबीनचे गंज संध्याकाळच्या वेळेला झाकतोच ना, तशा पद्धतीने झाकून ठेवायचे.
बरोबर.
नंतर तीन तारखेपासून परत महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस हा आगमन करतोय. आता आजची जर कंडिशन सांगितली तर नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये आजही पाऊस आहे ते दोन चार जिल्ह्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला. आणि मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तीन तारखेपासून त्याचं आगमन होते. तीन तारखेचा पाऊस हा काही ठिकाणी गर्जना करू शकतो, काही ठिकाणी मध्यम पडू शकतो. व्याप्तीचा विषय आहे, पहिल्यासारखी व्याप्ती नाहीये, सगळ्या भागांना पडेल अशी व्याप्ती नाहीये. पण इथून पुढे तीन तारखेपासून चार, पाच, सहा, सात, कधी कमी कधी जास्त असं करत आठ तारखेपर्यंत आहे. आणि दहा तारखेपासून पाऊस हळूहळू महाराष्ट्रातनं कमी होण्याचा अंदाज आहे.
म्हणजे सर तीन तारखेपासून जो पाऊस पडणार ते पाऊस कोणत्या जिल्ह्यांना अधिक पडू शकतो समजा?
तेच पुन्हा तेच जिल्हे आहेत, पुन्हा तेच तालुके आहेत, म्हणजे तोच पाऊस आहे परत. याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचं सुद्धा नाव घ्यायची गरज पडणार नाही. हा, फक्त सुरुवातीला जे जिल्हे घेणार आहेत ना ते अहिल्यानगर आहे, संभाजीनगर आहे, बीड धाराशिव पट्टा आहे, शहागड आहे, लातूर नांदेड पट्टा आहे. इकडे विदर्भात पाहिलं तर आपण बुलढाण्याचा समावेश होऊ शकतो याच्यामध्ये, वाशिम आहे, हिंगोली आहे, असे जिल्हे आहेत. आणि इकडे नाशिक क्षेत्र आहे. म्हणजे पुन्हा हा पाऊस ऍक्टिव्ह होतोय आणि सुरुवातीला तो भाग घेण्याच्या बाबतीत कमी आहे.
तर सर त्या परिसरामध्ये जर पाऊस झाला तर पुन्हा एकदा जायकवाडीला जे पाण्याचे लेवल आहे ती वाढू शकते का?
हम्म. हम्म.
त्याचा परिणाम आपल्याला शेतकऱ्यांना पाहायला मिळू शकतो का?
नक्कीच प्रशासन त्या पद्धतीने तयारीमध्ये आहे. सध्या आपण जर पाहिलं तर गंगा काठोकाठ भरून त्याच्या आजूबाजूच्या गावात देखील पाणी चाललंय आणि ते धरण जे आहे जायकवाडी ते आता पूर्णपणे पुढचा पाऊस झेलेल अशा पद्धतीचं ते कामं करण्याची तयारी त्यांची चालू आहे. त्यामुळे ह्या प्रशासनाला ह्या गोष्टी सुद्धा माहिती आहेत, त्यामुळे ही तयारी चालू आहे आणि पुन्हा त्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होऊ शकते. आणि हा आपला गैरसमज आहे की पाऊस पडला की धरण भरतं, असं काही नाही. पाऊस पडून गेल्याच्या नंतर सुद्धा नाशिक क्षेत्रातल्या पाण्याचा निचरा होतो, धरणामध्ये ती आवक येतच राहते आणि कमी नाही, ती आठ दिवस सुद्धा आवक कायम राहते. त्यामुळे आता जो काही जायकवाडीतला धरणाचा विसर्ग आहे तो कमीत कमी अजून पुढचे बहात्तर तास तरी चांगल्या पद्धतीनं त्याच पद्धतीनं सोडू शकतो. हम्म
तर सर, जे गंगा काठील शेतकरी आहे समजा गोदावरी काठील, त्यांना काय आपण काय सल्ला देऊ शकता?
हम्म हम्म हेच आता जे काही प्रशासनाने जे काही तुम्हाला अलर्ट दिलेत, गावामध्ये जाण्याची काही बंदी केली आहे, सध्या गावातून तुम्हाला जे काही बाहेर बाहेर काढले अठरा हजार पेक्षाही अधिक आकडा असं सांगितला जातोय. तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे सध्या तरी कुठल्याही पद्धतीने जोखीम घेऊ नका. नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ ही होत राहते आणि आता बघितलं आपण आपत्कालीन सुद्धा दरवाजे त्यांनी ओपन केलेले आहेत. त्यामुळे ह्या दोन दिवस तरी आपण याचं पालन करावं, दोन तीन दिवस तरी, जोपर्यंत प्रशासन सांगत नाही तोपर्यंत आपण दिलेल्या ठिकाणी सोयीचं जे काय आहे त्या सोयीवरतीच आपण राहावं. आणि सध्या जर आपण परिस्थिती पाहिली, ह्या वर्षी जो आहे हा दुष्काळापेक्षाही आपण याला वेगळा शब्द देऊयात, आसमानी संकट आहे आणि ह्या संकटामध्ये जोखीम घेणं देखील आपल्याला जीवाशी बेतू शकतं सरळ सरळ.
चालतं सर, धन्यवाद सर.
हो, नक्कीच.
हा.
हो.